नमस्कार. निवडणूक प्रचाराचा वेग वाढू लागलाय, राज्यातलं तापमान वाढू लागलंय, तशी प्रचाराची रणधुमाळीही वाढू लागली आहे. आता महाराष्ट्रातल्या पहिल्या टप्प्यातल्या मतदानाला अवघी प्रचारात संपायचा वेळ आलेला आहे. तो प्रचार संपण्याच्या मार्गावर आहे, कारण लवकरच त्या ठिकाणी मतदान होणार आहे. दुसऱ्या टप्प्यातली रणधुमाळी प्रचंड वेगाने सुरू होणार आहे आणि या रणधुमाळीमध्ये सभांचा धडाका लागलेला आहे. महाराष्ट्रामध्ये तीन माणसांच्या सभांना प्रचंड मोठी मागणी आहे भारतीय जनता पक्षाकडून आणि ती मागणी होती आहे ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि त्यानंतर जर कोणाच्या अधिकच्या सभेला मागणी होत असेल तर ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. होय, देवेंद्र फडणवीस. दुर्दैवाने काँग्रेसकडे असा कोणताही करिश्माई नेता नसल्यामुळं मिळाल्या त्याच्या सभा घेऊन भागवणं चाललंय, तर शरद पवारांना एकट्याच्या खांद्यावर हा सगळा गाडा राष्ट्रवादी काँग्रेसचा ओढावा लागतोय. उद्धव ठाकरे यांच्या सभा घेण्याला मर्यादा आहेत, पण उद्धव ठाकरे काहीतरी करून एखादी सभा रोजची होईल याचा प्रयत्न करतायत आणि आभाळ पडल्याची हाकाटी पेटतायत. आदित्य ठाकरेंचे प्रचार दौरे आताशात फारसे दिसत नाहीत, पण या सगळ्यामध्ये महाराष्ट्रातला एक नेता देवेंद्र फडणवीस पायाला भिंगरी लावल्यासारखा फिरतोय. देवेंद्र फडणवीसांच्या सभांचं कौतुक करण्यासाठीचा हा व्हिडिओ नक्कीच नाही आहे, पण मोदींची मिळत नसेल तर शहांची आणि शहाची मिळणार असेल तर देवेंद्र फडणवीसांची सभा मिळालीच पाहिजे हा नेत्यांचा आग्रह असतो, उमेदवारांचा आग्रह असतो, कारण या तिघांची सभा म्हणजे विजयाचं गणित पक्क असं उमेदवारांच्या मनामध्ये ठसलेलं आहे. वक्तृत्व म्हणून, कर्तृत्व म्हणून हे तीनही नेते उत्तम आहेत, पण याच्यामध्येही डॅमेज कंट्रोल करणे, सामंजस्याची भूमिका निभावणे आणि आपल्या माणसाला बळ देण्यासाठीचं नेटवर्क उभं करणे यात देवेंद्र फडणवीस आघाडीवर आहे. स्वतःच्या सभांची उपस्थिती तर लावायचीच लावायची, पण राज्यामध्ये गृहमंत्री, संरक्षण मंत्री, पंतप्रधान अथवा कोणी अन्य केंद्रातला महत्वाचा नेता आला तर त्याच्या सभेलाही सहवक्ता म्हणून जायचं, अशी दुहेरी कसरत देवेंद्र फडणवीसांना करावी लागते. अगदी चार पाच दिवस झाले प्रचाराला सुरुवात होऊन, अगदी हा व्हिडिओ शूट करेपर्यंत देवेंद्र फडणवीसांच्या वीस सभा महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहेत. वीस.
कोणत्याही अन्य वक्त्यापेक्षा देवेंद्र फडणवीसांचा सभांचा स्ट्राईक रेट मोठा आहे हे विसरून चालणार नाही. देवेंद्र फडणवीसांचा स्ट्राईक रेटही मोठा आहे आणि त्यानंतर विजयाचं गणित देखील मोठं आहे. का होते फडणवीसांच्या सभांना मागणी, जरा हे समजून घेतलं पाहिजे. म्हणजे उगाच उदो उदो करायचा, देवेंद्र फडणवीस की जय म्हणायचं, देवेंद्र फडणवीस खूप चांगले म्हणायचं, हा अजिबात हेतू नाही आहे. अनेकांना असं वाटू शकतं की मी फडणवीसांचं कौतुक करण्यासाठी हा व्हिडिओ केलाय. वाटू शकतं तर वाटू दे, काय फरक पडतो? कोणाच्या वाटण्याने आपल्याला काय फरक पडतो? जे वास्तविकता आहे ती मांडायची आहे आणि त्यासाठीच आपण बोलत असतो, बस त्याचसाठी मी बोलतोय. देवेंद्र फडणवीसांच्या सभांना मागणी काय आहे? त्याचं कारण असं आहे, असंतोष ते सामंजस्य या प्रकारात देवेंद्र फडणवीस फार परफेक्ट बसतात, फार परफेक्ट बसतात. म्हणजे एखाद्या समूहाला त्यांच्या विरोधी नेत्यांच्याकडून उचकवलं गेलं असेल, अत्यंत अस अस्थिर स्थिती, असंतोषाची स्थिती निर्माण करायचा प्रयत्न केला असेल, तर या असंतोषाच्या स्थितीला सामंजस्यामध्ये बदलवणे हे देवेंद्र फडणवीसांचं कसब झालेलं आहे. म्हणजे राज्यामध्ये काही आंदोलनं कमी झालीत का? अगदी मराठा समाजाचं आरक्षणाचं आंदोलन झालेलं आहे, धनगर समाजाचं आरक्षणाचं आंदोलन झालेलं आहे, ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष पेटलेला आहे. या सगळ्या आंदोलनाला या सगळ्या आंदोलनाला अगदी शांतपणे घेण्यासाठी आणि सामंजस्याची भूमिका निभावून काहीतरी चांगलं घडविण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी खूप उत्तम काम केलेलं आहे. म्हणून अशा सामंजस्याचं वातावरण पसरविणारा नेता आपल्या जिल्ह्यात सभेला आला तर यश हमखास मिळेल असं भाजपच्या नेत्यांना वाटतं. म्हणूनच फडणवीसांच्या सभेची मागणी वाढते. नुसती मागणी वाढतेय का, गर्दी सुद्धा वाढते. म्हणजे बघा, मी सोलापूर आणि माढाचं एक उदाहरण तुम्हाला देतो. सोलापूर आणि माढ्यामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या चॉईसच्या उमेदवाराला विरोध करण्यासाठी प्रचंड मोठा प्रयत्न होतोय आणि नेते एका बाजूला गेले म्हणून त्यांच्या विरोधात वातावरण आहे असं निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. पण एक सभा चालत्या गाडीतून देवेंद्र फडणवीसांनी घेतली, ती कशी होती याचा अंदाज घ्या. बघा, कळलं काय गर्दी होतीये, काय जनसागर लोटतोय, किती लोक येत आहेत. एक सर्वसामान्य नेता अशी प्रतिमा देवेंद्र फडणवीसांची तयार होते. एवढंच नाही, डॅमेज कंट्रोलमध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस आघाडीवर आहेत. डॅमेज कंट्रोलमध्ये सुद्धा, म्हणजे कुठे फटका बसत असेल तर कोणकोणत्या माणसाला जोडून घ्यायचं, कोणाला काय करून समजवायचं याची हतोटी देवेंद्र फडणवीसांच्याकडे उत्तम आहे.
म्हणून देवेंद्र फडणवीसांच्या सभांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि चार ते पाच दिवसात वीस सभा घेऊन दिवसभरात चार चार सभा करत देवेंद्र फडणवीस आपलं कौशल्य देखील दाखवत आहे. म्हणजे सामंजस्य, डॅमेज कंट्रोल या दोन गोष्टींचा प्रभाव आणि विजयाची खात्री हे तिसरा. चौथा मुद्दा आहे, हा एकमेव नेता असा आहे ज्याने महाराष्ट्रातल्या दोन मोठ्या नेत्यांना शह दिलाय, एक शरद पवार आणि दोन ठाकरे. पवारांना आणि ठाकरेंना शह देणे ही सोपी गोष्ट नव्हती, तोंडचं माप नव्हतं. देवेंद्र फडणवीसांचे विरोधक त्यांच्या तोंडाची हवा वाया घालवत असताना, म्हणजे एक वाफेचं इंजिन चालवू शकेल एवढी तोंडाची वाफ दवडलेली असताना देवेंद्र फडणवीस न बोलता आपलं काम करत होते आणि त्यांनी राज्यातली सत्ता बदलवून दाखवली, राज्यामध्ये वातावरण सामंजस्याचं करून दाखवलं आणि निवडणुकांच्या मध्ये कोणताही गोंधळ होणार नाही याची पूर्ण काळजी घेतली. म्हणजे अगदी विरोधातल्या लोकांनाही आपलंसं करत मोदींचे हात बळकट कसे होतील यासाठीची सगळी व्यवस्था बघितली. अगदी साधं गणित सांगायचं तर याचा परिणाम असा होणार आहे की महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात जवळपास दोन ते तीन सभाचा अंदाज घेतला तर सव्वाशे ते दीडशेच्या आसपासच्या सभा देवेंद्र फडणवीसांच्या होणार आहेत. म्हणून राज्यात मोदी फडणवीस, मोदी शहा आणि त्यानंतर फडणवीस अशी स्थिती आहे. सगळ्यात जास्त मागणी असलेला नेता म्हणून देवेंद्र फडणवीसांच्याकडे बघावं लागेल. म्हणूनच या मागणी असलेल्या नेत्याचं वेगळेपण आपल्यासमोर मांडलेलं आहे. कसं वाटलं ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.